मित्र हो, आमचे गुरुजी म्हणजेच आदरणीय दत्तात्रेय एमेकर गुरुजी हे शब्दांजली आणि सावित्री मातेच्या जीवनचरित्रावरती असलेलं आपण माहिती संक्षिप्त रूपामध्ये आपण या ठिकाणी पाहूया. तर समता मराठी नेटवर्क या मराठी नेटवर्कच्या माध्यमातून आपण या ठिकाणी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पहा, व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. नमस्कार.
पहिल्यांदा मी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना विनम्र भावे अभिवादन करून माझ्या एक या जयंतीच्या निमित्तानं जे काही मला सांगायचे तुमच्यापुढे मी मांड माझी एक काव्य सुमनांजली मी या ठिकाणी अर्पण करून माझ्या या एक तोडक्या मोडक्या जो काही मला माहिती आहे त्यानुसार मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. नारी शक्तीस ज्ञानवंत करण्या, नारी शक्ती शक्तीला ज्ञानवंत करण्या अवमान पचविला सावित्रींनी, अवमान पचविला सावित्रींनी पतिराजांच्या अध्यापन अध्ययनातून, पतिराजाच्या अध्याप अध्यापनातून अध्ययन केले रे सावित्रींनी, अध्ययन केले रे सावित्रींनी. घराच्या उंबरठ्यातच बंदिस्त, घराच्या उंबरठ्यातच बंदिस्त नारीला शिकवले सावित्रींनी. शैक्षणिक राजधानी पुण्यात दगड शेण माती घाण झेलुनी, शैक्षणिक राजधानी पुण्यात दगड शेण माती झेलुनी शाळेत ज्ञान दिले सावित्रींनी, शाळेत ज्ञान दिले सावित्रींनी. जयंतीस अभिवादनांजली अर्पण करताना त्यांचे कार्य, जयंतीस अभिवादन कर अर्पण करताना अर्पण करताना त्यांचे कार्य स्मरण केले समाज बांधवांनी, स्मरण केले समाज बांधवांनी. चंदना सम झिजल्या सावित्री, चंदना सम झिजल्या सावित्री फुल्यांच्या क्रांती ज्योती म्हणून, फुल्यांच्या क्रांती ज्योती म्हणून. म्हणून या माझ्या शब्दांजली किंवा शब्द काव्यांजलीतून मी या ठिकाणी भाई बस बस म्हणणार आहे. पहिल्यांदा महाराष्ट्राची जी सांस्कृतिक राजधानी आहे, आपण त्यांना शैक्षणिक राजधानी सुद्धा म्हणतो, त्या राजधानीमध्ये पूर्वी नारी शक्तीला किंवा महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये नारी शक्तीला ज्ञान देणं, ज्ञान घेणं नारी शक्तीने निषेधार्ह मानत होतं. कारण हा समाज तो बुरसटलेला होता. कारण त्या समाजाला वाटलं की नाही, नारीनं फक्त चूल आणि मूल सांभाळावं आणि तिला काय आता बांगड्या असतात, तिला काय करणार आहे. पण या महात्मा ज्यो फुले यांनी यांचा विवाह हा महात्मा ज्योतिराव फुले हे बारा वर्षाचे आणि सावित्रीबाई फुले ह्या नऊ वर्षाच्या, त्यांचा दोघांचा विवाह झाला. विवाह झाल्यानंतर त्या गोविंदराव फुले यांच्या सुनबाई झाल्या. तेव्हा ज्योतिराव फुले यांनी आपल्या पत्नीला पहिल्यांदा शिकवलं. ही भारतामधली पहिली घटना असेल का? कारण जी तत्कालीन परिस्थिती समाजाची होती त्या परिस्थितीवर मात करण्यासाठी अगोदर महात्मा ज्योतिराव फुले यांनी आपल्या पत्नीला ज्ञानदान केलं आणि त्या माऊलीने त्याच पूर्णांगीने ते अध्ययन त्या ठिकाणी करून पहिल्यांदा पुणे येथे बुधवार पेठेतील भिडेवाड्यात एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पहिल्यांदा मुलींची शाळा काढली आणि ती शाळा काढल्यानंतर त्यांना मुलींना जाऊन शिकवण्यासाठी घरापासून शाळेपर्यंतचा जो प्रवास होता तो प्रवास देखील करताना खूप समाजाने छळलं, समाजाने त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. पर्यायानं एक एक अनेक वेळा त्यांच्या अंगावर शेण, माती, दगडगोटे, घाणीही टाकण्यात आली. पण त्या माऊलीने धीरोदात्त अशा विचारमनाने या ठिकाणी कोणालाही भीक न घालता आपलं कार्य हे नेटानं चालू केलं. म्हणून आज पाहतो नारी शक्ती ही महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पूर्णांगीमुळे आज सर्व ग्रामपंचायत सदस्यापासून राष्ट्रपती पंतप्रधान पदापर्यंत गेले आणि एका पिऊनपासून ते अंतराळवीर होऊन या ठिकाणी नारीशक्तीने आपली जी काही बुद्ध्यांकाची शक्ती होती ती शक्ती तिने खर्च केलेली आहे. नाहीतर पूर्वी समाज म्हणत होते, समाजामध्ये एखादा पुरुष तुला काय कळतं, तू बाई आहेस, तुझं काही डोकं चालत नाही, पण हे सगळं तिनं पोचवण्याचा त्या सावित्री देवीनं काम केलेलं आहे. खरंच त्या माऊलीचं आज किती जण पूजन करतात. हां, शालेय जीवनामध्ये जयंती पुण्यतिथीला भाषणं मोठमोठे होतात, मोठमोठ्या गर्जना होतात, पण मला नाही वाटत की कितनाच्या घरला त्या सावित्री देवीचं आज पूजन केलं जातं किंवा त्या सावित्री देवीच्या जे काही जीवन कार्य आहे त्या कार्याचं पारायण किती लोक करतात, हा यक्ष प्रश्न आहे. का आम्ही एकदा का शिक्षण शाळे म्हणजे शिक्षण घेऊन मोकळं झालो की आम्ही मात्र आमच्या आमच्या तोऱ्यात राहतो आणि त्या ज्या माऊलीनं आम्हाला या नारी शक्तीला शिकवण्यासाठी जी हिंमत दिली तिच्यावर मात्र आम्ही अन्याय नव्हे, त्या अन्याय आपण करणारे तेवढे आपण मोठे नाही, पण समाज हा त्या माऊलीच्या कार्याला कुठंतरी थोडं बाजूला करण्याचा प्रयत्न करतोय असं वाटतं आहे. कारण या ठिकाणी आज जी काही जयंती आहे आमच्या सावित्रीबाई फुले यांच्या यांच्या जयंती दिनी मला या ठिकाणी एका फुले विकणाऱ्या दाम्पत्यानी एवढं अनमोल कार्य या ठिकाणी जाती व्यवस्थेला मोठमाती देत केलेलं आहे. म्हणून बाबासाहेबजी आंबेडकर साहेब म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आमच्या संस्थेने या ठिकाणी जयंती आणि पुण्यतिथी महात्मा ज्योतिराव फुले असतील किंवा सावित्रीबाई फुले असतील यांचं कार्य या विद्यार्थ्यांच्या गळी उतरण्यासाठी, त्यांच्या मतीत घुसण्यासाठी या ठिकाणी खूप चांगला प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. सध्या संगणकाचं प्रगत युग चालू आहे.
या संगणक युगामध्ये जी काही नारी शक्ती आज आपलं कर्तृत्व सिद्ध करत आहे, त्यामागची खरी जर मेहनत असेल तर ती सावित्रीबाई फुले यांची आहे. मग ज्या खऱ्या संघर्षाचं जे काही पारायण जर केलं तर आजचीही नारी शक्ती ही या सावित्रीबाई फुले यांना खरंच आदर्श किंवा आपली प्रेरणास्त्रोत म्हणून जर कार्य केलं तर आजही ज्या काही समाजामध्ये जे काही पेपरला बघता तुम्ही, एवढा अन्याय झाला, इथं हे झालं, तिथं ते झालं, असं तुम्हाला कधी दिसणार नाही. फक्त आणि फक्त तुम्ही जर आपल्या कार्याला आणि सावित्रीबाई फुले यांनी केलेल्या जे काही चंदनासम जीवन झिजलेल्या कार्याला तुम्ही जर स्मरण केलं तर खरंच आजची नारी विचार करून की या नारी शक्तीने खरंच सावित्रीबाई फुले यांचं अनुकरण करत आहे का, किंबहुना करायला पाहिजे का, असा प्रश्न मला पडतो आहे. म्हणून शालेय जीवनामध्ये आम्ही सावित्रीबाईचं गुणगान करतो आणि मग मात्र आपल्या जशी आपण महिला होऊ त्यावेळेस मात्र आम्ही नारीला आपल्यापासून दूर दूर करत पुन्हा आदर्श करतो. ही मला वाटते शोकांतिका आहे. त्या काळी ज्या समाजरचनेमध्ये हा समाज एक दबून होता त्या काळामध्ये आमच्या श्री शिवाजी मोफत सोसायटी कंधारचे संस्थापक व संचालक दिवंगत डॉक्टर भाई केशवजी धोंडगे साहेब आणि त्या ठिकाणी त्यांना साथ देणारे सचिव भाई गुरुनाथजी कुर्डे साहेब या दोघांनी मिळून या संस्थेमध्ये असा काही पायंडा चालू केला की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांच्या जो काही जयंती म्हणून आणि पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे तो मोठ्या पद्धतीनं साजरा करून आमच्या या मन्यार खोऱ्यात नव्हे, मराठवाड्यात नव्हे, महाराष्ट्रामध्ये सावित्रीबाई आणि गोविंदरावजी ज्योतिरावजी फुले या दाम्पत्याचा परिचय करून दिला. मला त्या ठिकाणी सांगावंसं वाटतं, खरंच आज आम्हाला त्या व्यक्तींची उणीव भासत आहे. कारण